जय शिवराय मित्रांनो, मी आता चाललो आहे श्री त्रंबोली देवी मंदिर. हे मंदिर कोल्हापुरातून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर चला आपण मंदिराला भेट देऊया आणि प्रवासाला सुरू करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दंतकथेनुसार माता त्र्यंबोली ही महालक्ष्मीची बहीण आहे. त्र्यंबोली मातेला रेणुकासुद्धा म्हणतात. ज्या वेळेला कोल्हासूर दैत्य भक्तांना त्रास देऊ लागला त्यावेळेला महालक्ष्मीने त्र्यंबोली मातेला बरोबर घेऊन कोल्हासुराचा वध केला. युद्धानंतर महालक्ष्मीने त्र्यंबोली मातेचा योग्य सन्मान न केल्याने त्र्यंबोली माता या टेकडीवर येऊन महालक्ष्मीकडे पाठ करून बसली. तेव्हापासून त्र्यंबोली माता या ठिकाणी कायमस्वरूपी भक्तांसाठी, भक्तांच्या कल्याणासाठी टेकडीवर निवासी झाली. तेव्हापासून या टेकडीला टेंबलाई टेकडी म्हणून ओळखतात.
उत्तर पूर्वेला मरगाई मातेचं मंदिर आहे. त्या मातेला यमाई देवीही बोललं जातं. त्र्यंबोली मातेला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. त्र्यंबोली माता इथल्या ग्रामस्थांची ग्रामदैवत आहे. त्र्यंबोली मातेचं मंदिर पर्यटकांसाठी व भक्तांसाठी पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिरापासून थोड्या अंतरावर कदमवाडी येथे पंचगंगा नदी तीरावर त्र्यंबोली मातेचं आणखीन एक मंदिर आहे. मंदिर परिसरामध्ये भव्य अशी श्री गणेश मूर्ती आहे. गणेश मूर्तीच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. मंदिराच्या टेकडीवरून उगवत्या सूर्यनारायणाचं दर्शन होतं. श्री मारुती मंदिर, विठ्ठल मंदिर ह्या परिसरामध्ये पाहायला मिळतात.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. आ संत समागम, संत समागम, संत समागम.
जय शिवराय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. अशाच ऐतिहासिक मंदिराबद्दल जाणून घेण्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. जय शिवराय.